नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जर मी तुम्हाला सांगितलं ह्या एका मंत्राने तुम्ही इंग्रजीतील कुठलंही लांबलचक वाक्य लिहू शकताय तर तुम्ही कदाचित सरप्राईज व्हाल. बट येस, कुठलंही इंग्रजीतलं वाक्य तुम्हाला दोन पार्टमध्ये विभागायचं असतं, एक जोडी आणि एक काय, कुठे, कधी. त्यानंतर तुम्ही कुठलंही वाक्य चुकणार नाहीत. सो मी तुमच्यासमोर काही वाक्य घेतले आणि हा मंत्र कसा वर्क होतो, तुम्ही कसा वापरू शकता ते तुम्हाला कळणार आहे. सो बघा, जनरली काय करायचं आहे, कुठलंही जे इंग्रजी वाक्य तुम्हाला ट्रान्सलेट करायचं असतं, जसं की मी संध्याकाळी मित्रांसोबत फुटबॉल खेळतो. आता एवढं मोठं लांबलचक वाक्य बघितल्यानंतर मुलांना कन्फ्युजन होतं की पहिली सुरुवात कशी करायची. लक्षात घ्या, या वाक्याचे तुम्हाला नेहमी दोन, कुठल्याही वाक्याचे नेहमी दोन भाग करायचे, एक जोडी आणि जोडी झाल्यानंतर उरलेले शब्द या क्रमाने तुम्हाला लिहायचे आहे. आता जोडी म्हणजे काय, तर जोडी म्हणजे सब्जेक्ट अँड व्हर्ब ॲग्रीमेंट. म्हणजे कुठल्याही वाक्यामध्ये, ॲक्टिव्हच्या वाक्यामध्ये एक सब्जेक्ट असतो, हा मी आहे, आणि हा जो मी आहे ना तो याच्यातली कुठली तरी कृती करत असेल. सो कृती कोणती आहे, ॲक्शन कोणती आहे, तर ॲक्शन जे आहे ना ते तुम्हाला वाक्याच्या शेवटीच बघायला मिळते, खेळतो. सो आता मीला काय म्हणतात, आय, आणि खेळतोला काय म्हणतात, प्ले. सो I play ही झाली तुमची जोडी. सो तुमचा एक पार्ट इथे संपलाय, लक्षात आलं का? हा तुमचा एक पार्ट इथे संपला, I play, मी खेळतो. आता मुलांचा प्रॉब्लेम काय होतो, सर इथपर्यंत आम्हाला कळलं, पण आता इतके शब्द राहिलेत, संध्याकाळी, मित्रांसोबत, फुटबॉल, मग हे शब्द कसे क्रमाने ठेवायचे हे आम्हाला कळत नाही. आणि त्याच्यासाठी एकदा का तुमची जोडी तयार झाली ना की तुम्ही त्या क्रियेला हे प्रश्न या क्रमाने विचारायचे. म्हणजे बघा, I play, मी खेळतो, काय? जर तुम्हाला याच्यातील कुठल्याही शब्दाने कायचं उत्तर दिलं तर तुम्ही तो शब्द लिहा, तुम्हाला कळेल की मी खेळतो काय, फुटबॉल. उत्तर मिळालं की नाही? So football. So हा पहिला प्रश्न. कुठे? आता कुठेचं उत्तर तुम्हाला मिळत नाहीये, बरोबर? कारण इथे कुठे, मैदानावर, जर एखादा शब्द नसेल तर तुम्हाला तो घ्यायचा नाहीये, लक्षात आलं का? म्हणजे जर कुठेचं उत्तर मिळत नाहीये तर जबरदस्तीने काही लिहायचं नाहीये. सो I play football. आता इथे कधी हा जो असतो की नाही, कधी म्हणजे टायमिंग सांगणार, हा नेहमी जनरली वाक्याच्या शेवटी लिहा, म्हणजे तुम्ही कन्फ्यूज होणार नाही. जसं की तुम्हाला जर विचारलं कधी, तर तुम्ही म्हणणार संध्याकाळी, बरोबर? सो संध्याकाळी हा कधीचं उत्तर देतो. इंग्रजीत कधीचं उत्तर नेहमी शेवटी लिहायचं, म्हणजे काय होईल की मित्रांसोबत तुम्हाला इथे लिहायचं आहे विथ my friends किंवा विथ फ्रेंड्स, संध्याकाळी, इन the evening.
लक्षात आलं का? आता तुम्ही म्हणणार, सर, आमच्या लक्षात तर आलंय काय, कुठे, कधी, पण हा कसा कशासाठी तुम्ही घेतलाय? हा जो कसा आहे ना, हा ॲडव्हर्बसाठी येतो आणि जे ॲडव्हर्बवाले शब्द असतात ना, त्यांची अशी जागा फिक्स नसते. ते कधी इथे येतात, कधी इथे येतात, कधी इथे, कधी शेवटी. मग जनरली कसावाले शब्द कुठे लिहायचे, याच्यासाठी पण मी काही वाक्य घेतली. बघा इकडे, ती मागच्या महिन्यात दिल्लीला गेली. आता इथे जोडी बनवा की ती आहे आणि या तीची कोणती क्रिया तुम्हाला दिसते जाण्याची? गेली. सो तिला तुम्ही काय म्हणणार? शी. आणि गेलीला काय म्हणणार? जाण्याला गो म्हणतो, पण ही लची भाषा आहे, तुम्हाला म्हणावं लागेल वेंट. She went, बरोबर. आता इथे बघा, ती गेली काय? कायचं उत्तर तुम्हाला मिळतंय का? मागच्या महिन्यात दिल्लीला. तुम्ही म्हणणार नाही सर, कायचं उत्तरच मिळत नाही, कारण कायसाठी ते शब्दच नाहीये. मग पुढे कुठे गेली? तर तुम्ही म्हणणार सर, दिल्लीला गेली. So she went to Delhi, बरोबर. कधी गेली? मागच्या महिन्यात, लास्ट मंथ. आल्या लक्षात? सो हा क्रम लक्षात ठेवून तुम्ही सिम्पली शब्द लिहू शकताय. जसं आता इथे बघा, तो घरी नेहमी इंग्रजी बोलतो. आता तुमची जोडी तयार झाली असेल, I am sure. हा तो आणि या तोची क्रिया कोणती आहे? बोलतो. सो ही आणि बोलण्याला तुम्ही काय म्हणणार? स्पीक्स. आता इथे हा एस का आला, इथे स्पोक का नाही म्हटलं? बऱ्याच जणांना असं पण वाटतं की he is आम्ही म्हटलं तर हे ग्रॅमॅटिकल पार्ट आहे, त्या रचना तुम्हाला समजून घ्यायला पाहिजेत. आजचा विषय हा नाही आहे की कुठली भाषा आहे, आजचा विषय आहे की तुम्ही एखादं वाक्य परफेक्टली कसं लिहा. ही जी जोडी आहे, हा टेन्सेस आहेत, हे तुम्हाला समजून घेण्यासाठी माझे व्हिडिओज बघावे लागतील आणि जर तुम्हाला ऑनलाईन बॅच जॉईन करायची असेल तर ती सुद्धा अवेलेबल आहे. सो बघा, he speaks जोडी तयार झाली. आत्ता तुमच्यासमोर किती शब्द आहेत? घरी, नेहमी आणि इंग्रजी, बरोबर. आता याच्यामध्ये तुम्ही म्हणणार he speaks, तो बोलतो काय? तर तुम्ही म्हणणार इंग्रजी. सो तुम्ही म्हणणार सर, he speak English. तो इंग्लिश बोलतो. कुठे बोलतो? तुम्ही म्हणणार घरी बोलतो, at home or house, home म्हणूया आपण.
आता मला सांगा, हा नेहमी शब्द काय सांगतोय? तुम्ही म्हणणार, सर, तो कसा बोलतो, कधी बोलतोय ह्याचं उत्तर नेहमी देतोय, बरोबर? सो ह्याला म्हणतात ॲडवर्ब ऑफ फ्रिक्वेन्सी. आणि जे ॲडव्हर्ब्स असतात त्याच्यासाठी तुम्हाला एक वेगळी गोष्ट अशी की ॲडवर्ब जे असतात ना, तर एक तरी क्रियापदानंतर येतात इथे जनरली किंवा सगळ्यात शेवटी तरी येतात. पण जे ॲडवर्ब ऑफ फ्रिक्वेन्सी म्हणजे नेहमी, कधी कधी, कधीच नाही, म्हणजे हे जे इंग्लिशमध्ये असतात ना ऑलवेज, नेवर, समटाईम्स, हे जनरली आपण सब्जेक्ट नंतर लिहितो इथे. He always speaks English at home. So ते ऐकायला छान वाटतं. सो हा जो ॲडवर्बची जी त्याच्यावर मी स्वतंत्रपणे एक व्हिडिओ बनवला, ॲडवर्बच्या जागा कुठे ठेवायच्या असतात. आता पुढचा बघा, तो हायवेवर कार जोरात चालवतो. तुमची जोडी तयार झाली असेल, तो चालवतो, बरोबर? तुला काय म्हणणार तुम्ही? ही. आणि चालवण्याला तुम्ही काय म्हणणार? ड्राईव्ज. He drives. आता तुम्ही प्रश्न विचारा, काय? बघा, तुम्हाला कायचं उत्तर इथे मिळतंय का? He drives car. He drives a car. कुठे? तुम्ही म्हणणार हायवेवर, ऑन the highway. आणि तो कसा चालवतो? कसा हा सुद्धा ॲडवर्ब आहे, पण हा ॲडवर्ब ऑफ मॅनर्स आहे. जे ॲडवर्ब्स ऑफ मॅनर्स असतात, कसा वगैरे सांगणारा जे शब्द असतात, ते तुम्ही शेवटी लिहू शकता किंवा क्रियापदाच्या नंतर लिहू शकता. ओके, सो त्याचा काही प्रॉब्लेम येत नाही. जसं की तुम्ही ते लिहिलं स्पीडली, तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही शेवटी लिहिलं तर. आता तुम्ही म्हणायचं, मग हा ऑलवेज शब्द जरी आम्ही शेवटी लिहिला असता, he speaks English at home always, it's okay. ॲडवर्बने sound होतो, म्हणजे तुम्ही शेवटी म्हणा, सुरुवातीला म्हणा, पण एक जागा ठरलेली असते जी ऐकायला चांगली वाटते, जे ॲडवर्बच्या जागा असतात. मी शनिवारी लॉर्ड्सवर मॅच पाहिली. आता जोडी बनवा, मी पाहिली, I saw, मी पाहिली. आता तुम्ही प्रश्न विचारा, काय? तुम्ही म्हणणार match. I saw the match. आता तुमच्यामध्ये असाही प्रश्न आला असेल, सर, जर कायचं उत्तर मिळालं नाही तर तुम्हाला दुसरा शब्द शोधायचा आहे. लक्षात आलं ना? So I saw the match. कुठे? तर तुम्ही म्हणणार लॉर्ड्सवर, सो ॲट लॉर्ड्स. आणि कधी पाहिली? तुम्ही म्हणणार शनिवारी, बरोबर, ऑन सॅटर्डे. How simple. लक्षात आलं का? कुठलंही वाक्य तुम्ही या पद्धतीने लिहू शकताय. I hope हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल ठरला असेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.